आवाडे इचलकरंजी जनता बँक स्वयंप्रकाश सोलर योजना सुरू करणार, चेअरमन स्वप्नील आवाडे यांची 62व्या सर्वसाधारण सभेत घोषणा. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बहुराज्य बँकेचा मिश्र व्यवसाय 4250 कोटीचा आहे. तो मार्च 2025 अखेर 5000 कोटी रुपये करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. बँकेच्या वतीनं नागरिकांनी अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे वळावे यासाठी स्वयंप्रकाश सोलर योजना सुरू करत असल्याची घोषणा बँकेचे अध्यक्ष स्वप्नील आवाडे यांनी केली.
बँकेची 62वी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. यावेळी अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले, बँकेच्या आजवरच्या कारकिर्दीत विक्रमी असा 54 कोटी रुपयांचा नफा मिळाला आहे. विविध समाजाच्या महामंडळाच्या योजनांचा सर्वाधिक लाभ याच बँकेने दिला आहे. आगामी काळामध्ये नेट बँकिंग सुरू करण्याचं नियोजन केलं. बँकेच्या वतीने घरगुती वीज वापरासाठी स्वयंप्रकाश सौर प्रकल्प योजना राबवण्याची घोषणा त्यांनी केली. ते म्हणाले, याकरिता ग्राहकांनी 5% व्याज भरायचं आहे. 75,000 रुपयांचं अनुदान मिळणार आहे. मासिक विजेच्या बिला इतकीच रक्कम हप्त्यापोटी भरली तरी 7 वर्षामध्ये कर्ज फिटते. या बँकेच्या प्रयत्नामुळे सर्व प्रकारचे आधुनिक यंत्रमाग इचलकरंजीमध्ये येऊ शकले, असा उल्लेख करून बँकेचे मार्गदर्शक आमदार प्रकाश आवाडे यांनी बँकेने व्यावसायिक धोरण असताना ग्राहकाभिमुख कर्ज प्रकरणे हाताळण्याकडे लक्ष देण्याची गरज व्यक्त केली.
अतिशय जाणीवपूर्वक केलं. 2004ला ज्यावेळी आपण इचलकरंजीच्या पहिल्या यंत्रमागाचं शताब्दी वर्ष आव्हान स्वीकारलं होतं, 10 वर्षात आपलं गाव हे जगाच्या पाठीवरचं उद्योगातलं एक नंबरचं गाव व्हायला पाहिजे आणि ते झालं. ते इचलकरंजीतल्या सगळ्या उद्योजकांनी करून दाखवलं. तर ती कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक आणि DKTE संस्था या दोघांच्याही मदतीनं या गावाचा उद्योग वाढला.
अशी आम्हाला खात्री आहे. 61 वर्षे लागली आपल्याला 4000 कोटी रुपयाचा टप्पा पार करायला, तर त्याच्यानंतर फक्त पुढच्या 3 वर्षात पुढच्या 1000 कोटीचा टप्पा आम्ही पार करणार, याच्याबद्दल आम्हाला विश्वास आहे. त्याचं कारण ज्या पद्धतीनं आमच्या डायरेक्टरांच्या वेगवेगळ्या
बँकेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्यासह बँकेचे माजी अध्यक्ष, संचालक उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी नोटीस वाचन केलं. उपाध्यक्ष संजय कुमार अनिगोळ यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.